ऑनलाईन सेतुवालामधून उत्पन्न, डोमिसाईल, नॅशनलिटी, नॉन-क्रीमीलेयर दाखले थेट व्हॉट्सअॅपवर. शिवराय ग्रुपची अभिनव संकल्पना पारनेरमध्ये राबवली जाते. पारनेर. दहावी बारावीनंतर किंवा विविध शासकीय कामांसाठी लागणारे उत्पन्न दाखला, डोमिसाईल, नॅशनलिटी, नॉन-क्रीमीलेयर यासारखे महत्त्वाचे दाखले आता थेट आपल्या मोबाईलवर, तेही व्हॉट्सअॅपवर मिळणार आहेत. पारनेर तालुक्यातील शिवराय ग्रुप यांच्या वतीने ऑनलाईन सेतुवाला ही अभिनव सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना दाखल्यांसाठी सेतू कार्यालय किंवा सरकारी दारोदारी हेलपाटे मारण्याची गरज उरणार नाही. घरबसल्या अगदी व्हॉट्सअॅपवर ही सेवा मिळणार असल्याने वेळ, पैसे आणि श्रम यांची मोठी बचत होणार आहे. गेल्या सहा महिन्यांपासून शिवराय ग्रुपचे प्रमुख विनोद गोळे आणि गायत्री समूहाचे प्रमुख इंद्रजित देशमुख यांनी ही संकल्पना राबवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले. ऑनलाईन सेतुवाला हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तयार करण्यात आले आहे. कोट सेवा कशी मिळवावी? आपल्या मोबाईलमध्ये सत्याहत्तर शहाण्णव बावीस अकरा सत्याहत्तर हा व्हॉट्सॲप नंबर सेव्ह करावा. त्या नंबरवर नमस्कार हा शब्द पाठवावा. त्यानंतर मेनू प्राप्त होतो, जिथे उत्पन्न, डोमिसाईल, नॅशनलिटी, नॉन creamy layer, central caste, शेतकरी दाखला आदी पर्याय दिसतात. हवा असलेला पर्याय निवडल्यावर आवश्यक कागदपत्रांची यादी मिळते. ती कागदपत्रे व्हॉट्सॲपवरच पाठवल्यास शासकीय नियमानुसार दाखले तयार करून पुन्हा व्हॉट्सॲपवरच पाठवले जातात. पारनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांना आणि इतर नागरिकांना घरबसल्या दाखले मिळावेत यासाठी आम्ही हा अभिनव उपक्रम राबवत आहोत. गावागावातील विद्यार्थ्यांचा वेळ आणि कार्यालयीन हेलपाट्यांचा त्रास यातून दूर होणार आहे. विनोद गोळे, प्रमुख, शिवराय ग्रुप. कोट ही संकल्पना सध्या पारनेर तालुक्यात राबविली जात असून लवकरच शिरूर, जुन्नर तसेच नगर जिल्ह्यातील इतर गावांमध्येही तिचा विस्तार केला जाणार आहे. इंद्रजित देशमुख, संचालक, गायत्री कॉम्प्युटर, पारनेर.
पारनेर तालुक्यातील नागरिकांनो, आता शासकीय दाखल्यांसाठी सेतू कार्यालयात हेलपाटे मारण्याची गरज नाही. तुमचं काम आता होईल सोपं आणि वेगवान ऑनलाईन सेतुवाला सोबत. ऑनलाईन सेतुवाले यांच्याकडून दाखले कसे काढावेत? प्रथम सत्याहत्तर शहाण्णव बावीस अकरा सत्याहत्तर हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेतुवाला या नावाने सेव्ह करा. नंतर व्हॉट्सअपवर सेतुवाला सर्च करून हाय टाईप करा. त्यानंतर व्ह्यू मेनूला टच करा. आता तुम्हाला जो दाखला हवा आहे तो निवडा. तुम्ही जो दाखला निवडला आहे त्याला लागणारी महत्वाची कागदपत्रे अपलोड करण्यासाठी हो वर टच करा. निवडलेला दाखला कोणत्या कामासाठी हवा आहे ते निवडा. सेतुवाला यांच्या मागणीनुसार ओरिजिनल कागदपत्रांचे क्लिअर फोटो एक एक करून आम्हाला पाठवा. नंतर पे नाऊ या बटनावर क्लिक करून समोर दाखवलेले शुल्क जीपे, फोनपे, पेटीएम, नेट बँकिंग यापैकी एकाद्वारे पेमेंट करा व शासकीय नियमानुसार लागणाऱ्या कालावधीत दाखला पीडीएफ स्वरूपात मिळवा. या पद्धतीने घर बसल्या शासकीय कामांसाठी लागणारे दाखले व्हॉट्सअप.